आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असताना मालवणमध्ये सुनियोजित प्रचार कसा सुरू आहे ते बघण्यासाठी मी आलो, मार्गदर्शन करण्यासाठी आलो नाही. कारण हा जो सुनियोजित प्रचार आहे तो आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना नगराध्यक्ष पदापर्यंत घेऊन जाणार आहे आणि तसा प्रचार आमच्याकडे देखील करावा, त्याचं नियोजन कसं आहे बघण्यासाठी मी आलेलो आहे. आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली, दत्ता सामंतांच्या नेतृत्वाखाली मालवण नगरपालिकेवर शंभर टक्के शिवसेनेचा भगवा फडकेल हे सगळं वातावरण बघून माझी खात्री झाली.
भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत त्यांचं बोगस प्रमाणपत्र अ, त्यांनी सादर केलं असा आरोप अ, आमदार निलेश राणे यांनी.
तर निलेशजींनी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं की मराठा समाजाचं जे सर्टिफिकेट होतं ते बदलून ओबीसी समाजाचं केलेलं आहे आणि त्याच्यातली पूर्ण माहिती पुराव्यानिशी उद्या उद्या पत्रकार परिषद घेऊन ते तुमच्यासमोर ठेवणार आहेत. त्याच्यावर त्याच्यामुळे आजच त्याच्यावर बोलणं योग्य नाही. परंतु असं जर झालं असेल तर ती मराठा समाजाची देखील फसवणूक आहे आणि ओबीसींची देखील फसवणूक आहे.
केंद्रात राज्यात अ, भाजपची सत्ता आहे आणि भाजपच्या विचाराचा जर उमेदवार निवडून दिला तर विकासाचा निधी जास्त मिळेल, सर्वात जास्त मिळेल असं पालकमंत्री.
नगरविकास खातं हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. मी मगाशी देखील सांगितलं की इथं बायफर्केशन करून आम्ही निवडणूक लढवत नाही आहोत. आम्ही केंद्रामध्ये, आम्ही राज्यामध्ये युतीमध्येच आहोत, परंतु सिंधुदुर्गमध्ये युती का झाली नाही हा एक फार मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे नगरविकास खातं हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे दोघेही एकत्र बसून मालवणच्या विकासाला पैसे देतील याच्याबद्दल खात्री बाळगायला काही हरकत नाही. आणि निलेशजींचं नेतृत्व जितका निधी लागेल तो खेचून आणण्यामध्ये सक्षम आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात.